करे हा हात वगैरे तुम्हाला हा तुला हाय का नाही काय? ते सगळं हाटील आहे ना, असं लाटून तोडीन मी.
आत्या
हा सरक तू. काय वाटलं तुला? मला हात उघडतो? हा मला हात उघडतो?
नाहीतर काय अ, कळायला पाहिजे ना आईच्या वयाची आहे होय.
हा हा थोबड तोंडाचे काय बघतो माझ्याकडे?
आत्या एक काम करते, मी यांना फोन लावते, तुम्ही थांबा, मी यांना फोनच करीते, मग यांना कळण काय असतं ते, आहे की नाही?
असं असं समजू नको मला. हा माझ्या पोराला येऊ दे, आता येईन माझं पोरग, मग तुझ्याकडे बघायला होते तुझा बेत.
आत्या आत्या लागला फोन. हा हॅलो, ऐका ना, कुठे आहे तुम्ही?
आता येईन बघ माझं पोरग, मग तुला सांगते.
आ, लवकर या, लवकर या, लवकर.
तुझा हे हात आहे ना, हे हात तू उगारलेला,
आत्याला आत्याला ना को- कानाखाली मारली. आ, इथं आहे कॅफेमध्ये आहे.
मग तुझा बेत बघायला होते माझ्या पोराला.
हा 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 आपल्या इथून हा चालतंय, या लवकर लवकर या.
येणच आता माझं पोरग. असं असं समजलं का मला?
आत्या
सरक तू.
आत्या येऊ राहिले तर थांबा,
येतोय ना आता माझं पोरग, तुला असं बिंगवीन असं आणि फेकीन बाहेर, याच्या हाताचा नाही त्याच्या.
आता तुम्हाला कळन काय असतं ते. हा चला लवकर या.
रेशमे भावड्या गेला होय?
आ? हा मगाशीच गेले का हो?
अगं त्याचा बड्डे, मला ते हे करायचं होतं त्याला हॅपी बर्थडे.
हा मग आधीच करायचं होतं ना, गेले पण ते.
मग
काय एवढा उशीर असतो का? मी तर रात्री केला आता बरोबर बारा वाजता, एकदम बरोबर. कोणाला करायच्या आधी सगळ्यात आधी मी करून टाकलंय.
तू हुशार आहे ना, बारा वाजताच करशील, त्याला झोप नसून येऊ दिली.
तसं नाही, मी तर ना असं फोनच घेऊन बसले होते, कधी असा टाइम येतो आणि कधी असं बरोबर असं बारा वाजते आणि मी कवा असे लगेच विश करते.
मग मग एखादी मला उठवी ती, तेवढं नाही जमायचं.
मी सगळ्यात आधी मी करायला पाहिजे, माझा मानपान आहे, तुमचं काय?
मी आई आहे त्याची.
हा माहिती आहे ना, मी कुठं म्हणलं मी आई म्हणून.
काय
काय नाही आता, आता परत आलं तर करा, नाही तर फोनवर करा. पण आता मी काय म्हणते, चांगला बड्डे करू ना त्यांचा.
हम्म. अगं आता कुठं करी ती बड्डे न बिड्डे. मस्त लहान होता तेव्हा केलेत बड्डे, आता मस्त झालाय घोडा मोठा, एक लेकराचा बाप होईना आता उद्या.
आत्या आता बड्डेला लहान आणि मोठ्याचं काय आलंय बरं? आणि तसं बी ना वर्षातून एकदाच असतोय बड्डे.
अगं उलटे ते जगायचे दिवस माणसाचे कमी होते, आणि काय ग त्याला साजरा करायचा ते बड्डे न बिड्डे. आनंद कापा केकन फोका मेणबत्त्या फो.
असं थोडी नाही. आता हे तुमचे विचार झाले, जर आपल्याला विचारच करायचे तर मग आपण असं पण विचार करू शकतो. आता असे दिवस चाललेच आहेत आणि असे दिवस चाललेत, त्यापेक्षा साजरे करून जाऊ द्या ना. असे तर जाणार आहेत. जर बर्थडे साजरा नाही करणार का ते वर्ष जाणार नाही का? मायनस होतंय सगळं, पण साजरा करायचा. हर एक जिंदगी का पल एन्जॉय करना चाहिए आत्याबाई, समजलं का? असं असतं ते. आणि तसं बी आपण सणसूद कशाला साजरे करतो? हॅपीनेस, मस्त आपण खुश राहतो, भारी राहतो म्हणून असतंय सगळं. त्याच्यामुळं सगळं साजरं करायचं असतंय, मजा येते, भारी वाटतं.
रेशमे, माझ्या पुढे नको त्या डेंगणे मारू. असं म्हणल्यावर सासू ऐकन. वर्षातून एकदा न वर्षातून तीनदा चारदा करशील तू. पैसे खर्च करायचे असल्यावर काय बिंबीवरला जायचंय, खिशे तर मारायचे. राहू दे, काय नाही करायचं.
बरं, बड्डेचं ठेवा साईडला, घरात एखादा केक आणू, पण त्यांना जे गिफ्ट आणलं एवढं मोठं ते द्यावं लागल ना, हाय की नाही? त्यांना सांगू नका बरं का, सरप्राईज आहे, मी अजून सांगितलं नाही मी गिफ्ट घेतलंय म्हणून.
अजिबात नाही.
तुमचा भरोसा नाही, तुमच्या जिभेवर जरा बी तुम्हाला कंट्रोल नाही. अशी पळत तुमची जीभ की काय सांगत आता.
रेशमे, चाकू आण ना.
हम्म कशाला
जीभ माझी अशी कापली ना मी लुळू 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 लुळू.
आत्या असं म्हणू नका बा, अंगाला काटा आला होय काही म्हणिता.
मग कशी म्हणती?
पण म्हणू नका, सांगू नका, खरंच हा, तुमच्या मनात एक तर काही राहत नाही.
नाही मानी. अग
सांगायचं नाही, सरप्राईज सरप्राईज असतंय.
बर.
मग त्यांना दिल्यावरती बघून आता किती खुश होते तर.
रेशमी, तुला एक किस्सा सांगते त्याचा लहानपणचा.
अ? कोणता किस्सा?
अगं लहान होता बावड्या आणि कपडे इस्त्री करून ठेवले होते त्याच्या बापाने नवे.
अ? अ.
आणि इस्त्रीचे कपडे घालायचे की म्हणलं मला मोठं केक आणायचंय मम्मी.
ह.
म्हणलं आणू आणू.
अ.
आणि गेले, पैसे तर कमीच राहायचे ना.
ह.
मग आणला मी एवढा एवढा केक, काय म्हणतात त्या केकला, पेस्ट केसा केक आणला माहिती हो.
पेस्ट्री पेस्ट्री. अ.
आणि बघितलं जेव्हा ताई ताई नाचायला लागला, हे नाही पाहिजे, हे नाही पाहिजे, समजी ते समजी ते लाल झाला इंगळावणी.
अ. अ.
आणि बिगर कपड्याचा ते चड्डीवर गेला आणि पाठीमाग बसला जाऊन. त्याचा बाप जातोय बोलवायला, मी जाते, अरे चल आपण आणू.
अ.
नाही मला कापायचा, कपडे घालीन आणि काहीच होईना, लाल झालाय.
अ, मग <laughs> नाटक.
असा आहे कोडीचा बावड्या.
त्यांना आल्यावर ही गोष्ट सांगणार आहे मी, कशी अंडर पडर.
ते म्हणे मम्मीने सांगितलं, ते म्हणत असतो अशा गोष्टी नको सांगत जाऊ तिला.
उलट सांगत जात्या, नवऱ्याला चिडवायला मजा येते.
हा, तू पोराला सांगशील उद्या तुझ्या.
हे टाबर कसं होतं काय माहित, टाबरी एक टाबर पण लेकरू यांच्यावर गेलं ना तर लय डांबिश होईन बघा.
हा हा, उद्या म्हणेन सासूवर गेलं तर हो, वाईट वळण लागलं म्हणे.
काय म्हणलं?
काय नाही.
बर जाऊ द्या, आज मजा येणार आहे. आज त्यांना गिफ्ट दिलं ना खुश होते ना, खुश असे बड्डेचे है ना त्या.
हा रेशमी, जरी बड्डे करायचा तर पाळून पैसे करायचा, कसं लय उदळ मादळ नाही करायचे.
त्या दिवशी तुम्ही बघितलं ना कशा मी चांगल्या गोष्टी केल्या की नाही बरोबर.
हा
चार पैसे अशा गोष्टीत इन्व्हेस्ट केले की ते पैसे बरोबर नंतर काम येते, हाय की नाही?
कामे येते असं कर. तशी तू हुशार आहे, माझ्या पुढची निघली तू सून. मग बाया म्हणतात ना, सासूच्याच पायावर पाय मारायला लागली, पायावर पाय चाललाय तिचा.
मग जसं आता तुम्ही संसार केलाय ना त्याच्यापेक्षा भारी संसार करून दाखीन मी पण.
हम्म अगं मरून अजून एकदा पोटाला येईन तुझ्या.
आता असं कशाला म्हणताय मराच्या गोष्टी, चांगला दिवस आहे आज का बसा.
हा. तसं म्हणावं लागतं, तसं म्हणावं लागतं.
हम्म.
रेशमी तशी ना माझी लाखात एक सून आहे बाई, खरंच असे वावळून टाकावं बाई पन्नास मिरच्या.
आता तुम्ही बी कशा का नाही असं ना, म्हणजे कधीतरी अडवणी करता म्हणजे <laughs> असं नाही हो, तुम्ही पण लय चांगले आहेत. म्हणजे कधीतरी आपलं वाजत गाजत वाजत भांडे हो, भांडाला भांड वाजतच, पण शेवटी एकामेकाशिवाय आपल्याला करमत नाही, हाय की नाही?
हा. हा
तेच असतंय. असं सासून आणि सगळ्यांनी राहायला पाहिजे, हे की नाही आत्या?
हा, नजर काढाव माझी का तुझी?
नाही आत्या, तुमची काढायला पाहिजे, तुमच्यावरून तर मी म्हाताऱ्या वाळून टाकीन.
अग बाई कुणाची आणि ती.
<laughs> बरं चला, यांना फोन करून घ्या बर का.
चल. हा.
हा चला लवकर या.
कुठे आहे?
Happy birthday,
happy birthday दाजी.
हॅपी बर्थडे दादा.
काय आहे?
अहो काय नाही, हे फक्त तुमच्यासाठी प्लॅन होता. चला काय भांडण नाही झालंय, या लवकर. आत्या कसले घाबरले होते बघितलं का?
मग माझ्यासाठी किती धावत आला माझा लेक, तसा आला नसता.
हा मग नसते आले.
हा.
पण मी काय म्हणते, भारी वाटलं की नाही सरप्राईज?
अरे पण असं कुठं असतं का येडे? मी किती घाबरलो.
बघितलं का घाबरले?
असं पण बोलवलं असतं तर आलो असतो ना मी.
आपण असं तर बोलवायचं नव्हतं ना, काहीतरी वाकड्यात घुसून वेगळं काहीतरी बर्थडे आहे की नाही, म्हणजे लक्षात राहायला पाहिजे.
तिचं दिमाग कसं आहे माहित नाही का तुला?
हा एक minute.
बरं दाजी धरा, बर्थडे तुमचा आज. आज तुम्ही किंग आहेत, किंग. चला बरं आता घ्या केक कापून.
दादा Happy birthday.
Thank you,
अगो बया, बर्थडेच होणार होता तुमचा आज. Happy birthday,
हळूच हळूच सगळा cake खराब.
thank you, thank you.
हॅपी बर्थडे साडू.
सगळ्यांना आम्ही बोलून घेतलं, आधीच आमची प्लॅनिंग झाली होती, म्हणलं काहीच सांगायचं नाही यांना, डायरेक्ट अचानक बॉम्ब फोडून टाकायचं.
म्हणा की जावायला हॅपी बर्थडे काय.
मला तर वाटलं दादा भांडण.
happy birthday, happy birthday. हातात देऊ का जावायच्या?
<laughs>
मग आता बर्थडे साठी आले ना जावयाचे,
बर्थडे साठी आल्या मग सासू हातात हात देता येत नाही ना,
आणि मग काय केकच खायला आले
आत्या असं का
कसं द्यायचं?
काय? देख म्हणा की हॅपी बर्थडे जावय काय.
बघितलं का, झाल्या दोघी सुरू.
जाऊ दे आता मम्मी, चल घे केक
पण जावायला देता येत नाही ना, जावायच्या कसं
मम्मी गप ना.
कापून चल.
हातात द्यायचं?
पाया पडलं की करू,
आणि मग सासू आहे मला पडायलाच पाहिजे.
पाकिट नाही आणलं काय?
आणलंय ना.
आत्या काय
अगं बाई.
चला.
चाललंय? होय बर्थडे.
पाचशे द्यावा लागतं बरोबर, त्यांचं बोवाळ पाचशे द्यावं लागतं.
मम्मी.
बरं चला इकडून थांबा मधी.
बरं जरा चला, त्यांचं चालूच असतंय जरा.
ये दादा इकडं.
ओ दाजी घाला ना, चांगलं दिसतंय ते.
अरे नको राहू दे, माझे केस खराब होतात त्याच्याने.
आ केसाला काय करायचं, तुम्ही एवढे गोरे पाणी तर भारी दिसतंय किती जरा किंग किंग बघा लावा ना.
बरं ठीक आहे, तू म्हणते तर राहू दे.
ते केसाला कोण बघायला लागले, तसं नाही लावत ते.
बस.
दिसते की नाही मी इकडं? होय हो बाजूला,
वा वहिनी इकडे चला.
इकडून यावं तुम्ही.
मै जळाली भाऊ.
आता मला मला माझ्या मेवणी शेजारी घातलं का?
तुझ्या नवऱ्याजवळ. हा आता बरोबर आहे का?
नाही, तुम्ही इकडून हो ना, मी होते ना इथे.
बघा
पण तू एवढी का जळती मला काही कळत नाही.
अहो वहिनी, दादाचा बर्थडे.
तू मध्ये थांबली.
आणि काय जळती काय माहित चार वेळा. चल मी मी थांबले
ग बसले तर एकच बुक्का आणि दाजीला समजून सांगा ना.
तू गप ना त्या
होते तिथं.
आता बाद झाला ना, कवर आता.
कापू दे त्यांना केक. कवा झालं ते? फोनवर भांडण नाही झालं तरी भांडण तुमचे भांडणच नसते.
पण जाऊ द्या.
वहिनी कुठं आल्या की सारख्याच.
किती जळती पण ती.
अहो तसं नसतं आत्या, एका फोनवर आली माझी बहीण बर्थडेला, असं थोडी ना असतंय.
हा, मानसी नाही आली का?
आलं ना मग, मी कुठं म्हणलं नाही आल्या म्हणून, ताई पण आल्या.
चला आता कापायचा.
हा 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 चला.
ठीक चल.
चला happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear dear.
Day to you, happy birthday to you, happy birthday. बस गा.
काय चाललंय?
अगं हे काय
काय नाही.
शॅम्पू शॅम्पू समय मला दिसना आधी.
नगरमध्ये श्लोक पडलाय.
बघितलं का, आधी आईकडे केक गेलाय.
मग
दाजी बघ ना,
आता?
बायको इकडे मी मला खाऊ पण घाला ना.
दाद्या तिकडे खाऊ घाल, जाऊ दे, भांडण नाही तर घरी जाऊ.
काय आहे
धर धर
तुझ्या या तुझं असंच असन ग बस, नको सांगू शहाणपणा मला नको आता, जाऊ द्या.
धर आता धर
माझा नवरा आधी मला खाऊ घालतो.
बघितलं का ती काय म्हणती, असं थोडी ना असतंय
धर चल
बावड्या बावड्या
आत्या. अजून तर लेकरू बाळ नाही झालं, मग तर नंतर माझ्याकडे लक्ष पण नाही द्यायचे मरुदी.
धर.
बर खाकी.
काय काकी ही बहीण आहे का दुश्मन आहे माझी? वय बर बर्थडे बॉयच काय हाईक नाही, जाऊ द्या हो, इकडे या.
मी खाऊ घालते तिला.
हा
धरा हॅपी बर्थडे. तुमचा उष्टा मला खाऊ घाला जरा.
नको मला चिरी
काहून तरी भरला खायला होतं.
लय गोड आहे अहो.
हो नको खाऊ
दाद्या हॅपी बर्थडे.
बरं जरा.
आत्या. अहो ऐका ना, आता तुम्हाला तर गिफ्ट द्यायचे मेन. चला या इकडे बसा.
काय गिफ्ट आहे दे लवकर चल.
देते, थांबा जरा, डोळे बंद करा आधी. किती बघितलं का आत्या म्हणे उतर हा तुम्ही होय. मला वाटलं मी बहीणच बसली.
दे लवकर चल.
महिनाभर डोळे बंद कर.
हा हा तुम्ही डोळे बंद करा,
धरा वहिनी, चला पटकन.
डोळे उघडू नका.
दाद्या डोळे उघडू नको.
दाजी पकडा हळू. हात कशाला लावताय लगेच, थांबा की.
थांब दाद्या.
लय वळवळ. हा उघडा आता डोळे.
कसं वाटलं?
चेन ती पण सोन्याची.
हा मग प्युअर सोनं आहे काय, सोन्याचं पान नाही लावलं त्याला.
अरे भारी आहे रे.
हा बारी तर आहेच.
पण तुझ्याकडे एवढे पैसे आले कुठून?
हा
अहो आत्याला पण माहितीये त्या दिवशी काय झालं, तुम्हाला आम्ही म्हणलो होतो ना आत्याला आम्ही दवाखान्यात आलोय, आता ना आम्ही गिफ्ट आणायला गेलतो नगरमध्ये तुमच्यासाठी.
अरे तिने मला ओढीत ओढीत नेलत. हा
नाही, छान, एक नंबर भारी दिसती रे.
हा अहो ते भिशीचे पैसे थोडे साचले होते माझ्याकडे आणि ते लाख रुपये होते आणि बाकीचे काही तुमचे खिसे मारलेले.
हम्म.
हा माझे कधी?
हा आणि मम्मी त्यांनी पण दिले होते, ते पण पैसे होते माझ्याकडे, त्याच्यामुळे मग म्हणलं
अरे लस्सीचं गल्लाच नाही पाजलं मला, म्हणली कमी पडते ना त्यात.
आत्या आता ते जाऊ द्या ना, एवढी चेन घातली त्याचं काही नाही.
हा पण माझं पोरग बघ कसं दिसतंय आता.
किती भारी दिसू राहील दाद्यावर.
हम्म तुम्हाला आवडली ना?
हो एक नंबर भारी आहे रे. पण कशाला एवढं खर्च करायचं, किती महागाची असेल ती.
आता मग खर्च नाही आता त्याच परत फेड.
काय?
मंगळसूत्र मोठं माझ्या बर्थडेला असं मोठं हे नकली घालून हिंडते मी.
अगं असं घालून नाही हिंडावा आता, हे तरी काढून ठेवी, कामाला जातोय ह्यो.
हम्म बरं जाऊ दे, तुम्हाला आवडलं ना?
एक नंबर भारी आहे रे.
मग ते तर आहेच.
आता मी म्हणले क- करू नको तेवढं, बावड्या बघ ते डोक्यात फिट करून उद्या परवा दिवशीच बुक लगेच.
होय, करायचं का बुक?
म्हातारीचं मिलीचं कोण ऐकत आहे?
करायचं बुक?
बघितलं का?
बघा आता तुम्हीच.
बघितलं का माझी पोरगी किती संसारिक आहे?
हा बघितलं ना, आमचंच घेतलं ना आम्हाला दिलं.
हा किती मोठं सोनं केलंय बघितलं का लेकाला?
तेच ना, माझ्या पोराचाच खिसा मारून मारून सासून त्यालाच त्याच दिलंय.
हा काय काय असाना पण चेन केली ना.
ह- होय केलं, बरं झालं.
आत्या ग बसा, चला जेवायला जायची अजून, चला आवरा पटकीशीन.
हम्म चला.
चला आता सगळ्यांना,
बरं चला, भारी झालं की नाही सगळं?
वहिनी
चला आता तुम्हाला सगळ्यांना पार्टी. चलो.
बरं ऐका की धरा.
अगं bye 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 bye.
लय लाजून लाजून आणलं होतं वहिनीनी.
बघितले.
चालू हे सगळ्यात मोठं गिफ्ट आहे का?
हा
हा हे कर.
हा ना?
बावड्या बावड्या नाद मिटो मुखा घे.
म्हणजे मग ती चेनच काही नाही का? आत्या नको बाई, जा जाऊ तिकडं.
चला आता सगळ्यांना पार्टी देतो, चला जेवायला.
हो चला रेशमे, आपल्या डुग्गूला घ्यायचं का?
चला चला. हा हे ना आता आल्यावर बघितलं का असं आहे आत्याच.
टाइम आहे अजून, चला.